ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने बार्शीतील मोहसिन साबीर तांबोळी व त्याच्या टोळीतील सदस्यांच्या विरोधात येथील पोलीस निरीक्षक हद्दपार करण्याविषयीचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला सादर केला होता. त्यानुसार ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला एक वर्षाकरता हद्दपारीची कारवाई केली आहे. हद्दपारीच्या कारवाईत टोळीतील टोळी प्रमुख मोहसिन साबीर तांबोळी याच्यासह शाहबाज जहांगीर शेख, इब्राहिम राज अहमद शेख, अखिल इब्राहिम सय्यद असे सर्वजण बार्शी शहरातील आहेत. टोळी प्रमुख व टोळीतील सदस्यांना सोलापूर जिल्ह्यासह बार्शी तालुक्यात दहशत माजवून खंडणी मागणे, घातक हत्याराचा वापर करून जबर इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, महिलांची छेडछाड करणे, जातीवाचक शिवीगाळ करणे, दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे यासह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे टोळीतील सदस्यांवर टोळीने संघटितरित्या एकत्र येऊन तर कधी टोळीचा सदस्य म्हणून स्वतंत्ररित्या गुन्हे करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवले आहे. सर्वजण दहशत निर्माण करत होते. त्यामुळे त्यांच्यात सुधारणा प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील सुधारणा होत नव्हती. त्यांच्या कृत्यास आळा घालण्यासाठी तथा प्रकरणांची सुनावणी हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या समक्ष झाली आणि टोळीला एक वर्षाकरता हद्दपार करण्यात आले. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केली असून अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर, पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व अन्य पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी कामकाज केले आहे.